Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
महायुतीतला आपल्याच मित्रपक्षाच्या आमदाराचा फोन पालकमंत्री विखे पाटील उचलत नाहीत असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार amol mitkari यांनी एका ट्विटद्वारे केलेला आहे. नेमकं ते आपल्यासोबत आहेत. काय नेमकं तुम्ही कॉल करतायत, पालकमंत्री उत्तर देत नाहीत?
जिल्ह्याची परिस्थिती तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहीत आहे. जिल्ह्यात सतत तिसरा दिवस आहे पाऊस सुरू आहे. शेतकऱ्यांची पिकं वाहून गेलेत. शेतकऱ्यांच्या बांधावर अजून सर्वे झालेले नाहीत. तहसीलदार, कलेक्टर हे लक्ष द्यायला तयार नाहीत. दुसरीकडं पोलीस भरती आहे शेतकऱ्यांच्या मुलाची, त्या संदर्भात मुलांनी काल मोर्चा काढला तर SP पण भेटायला तयार नव्हते. तिसरी महत्त्वाची गोष्ट की 7 ते 8 चिमुरड्यांचा शॉक लागून मृत्यू झाला आपल्या अकोला जिल्ह्यामध्ये. त्याच्यानंतर ह्या सगळ्या गोष्टीसाठी आम्ही संपर्क कोणाला केला पाहिजे? तर अर्थातच जे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत त्यांना आमदारांनी सातत्यानं संपर्क करायला पाहिजे. झालं असं का, जिल्हा नियोजनची बैठक आता आज ठरली होती, पण ऐन वेळेवर विखे पाटील साहेबांनी ते उद्यावर ढकलली. म्हणजे आमचे जे नियोजित कार्यक्रम आहेत ते सगळे विचारात न घेता त्यांनी त्यांच्या मनाप्रमाणेच ते निर्णय घेतला आणि शेवटी कलेक्टरनी सांगितलं का DPDC आता उद्या होणार आहे. त्याच्यानंतर आम्ही फोन करण्याचा मी कालपासून प्रयत्न करतोय. काल सकाळी त्यांना रॉयल स्टोन जे त्यांचं निवासस्थान आहे मुंबईमधलं तिथे फोन लावले. त्यांच्या वैयक्तिक नंबरवर फोन लावले तरी नंबर डायव्हर्ट झालेले होते. त्यांचे जितके OSD, जितके PI त्यांचे प्रांत असतील त्या सर्वांना रात्री 9पर्यंत फोन लावले, एकानंही साधा रिस्पॉन्स दिला नाही. जिल्ह्यात यापूर्वी बच्चूभाऊ कडू पालकमंत्री होते, पण बच्चू कडूंचं सातत्यानं जिल्ह्यावर लक्ष असायचं, याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही. नंतर एक आणखी गोष्ट मला सुचवायची आहे की महायुतीमध्ये जर आम्ही आहोत तर आमच्या पक्षाचे जे आमदार आहेत, मंत्री आहेत, अदितीताई तटकरे असतील, त्याच्यानंतर दिलीप वळसे पाटील असतील, त्याच्यानंतर अनिल भाईदास पाटील असतील, हे सर्व लोक कुठल्याही आमदाराला रिस्पॉन्स देतात. इतकंच काय, अर्थमंत्री अजितदादा जे उपमुख्यमंत्री आहेत तेवढं व्यस्त असताना कोणीही पक्षाच्या आमदाराचा वाढदिवस जरी असला तरी त्याला फोन करतात. पण हा अनुभव मला एकट्या विखे पाटील साहेबांबद्दल नाही, हा अनुभव गिरीश महाजनांबद्दल पण आहे, हा अनुभव सुरेश खाडेजींबद्दल पण आहे, हा अनुभव रवींद्र चव्हाणांबद्दल पण आहे. म्हणजे महायुतीतल्या एका मोठ्या पक्षाचे असे मंत्री जर आमदाराला किंमतच देत नसतील आणि विशेषतः पालकमंत्री, तर मला सांगा हा जिल्हा वाऱ्यावर सोडायचा का? मग या जिल्ह्यात माणसं राहत नाहीत काय? माझी तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांना विनंती आहे की खूप जास्त व्याप वाटत असेल मंत्रिपदाचा साहेबांना तर इथे सावरकर साहेबांसारखे सक्षम आमदार आहेत, त्यांना तुम्ही जबाबदारी द्या, जेणेकरून जिल्ह्यातले प्रश्न तर मिटतील. एकतर 6 महिन्यामध्ये जिल्हा नियोजनची बैठक झाली नाही, बैठकी ते मागच्या वेळेस ते ऑनलाईन होते, आजही ते ऑनलाईन राहणार होते. याचा अर्थ तुमचा जिल्हा अकोला जिल्हा तुम्ही काही गांभीर्यानं घेत नाही आहे, याची खंत मी माझ्या ट्विटरद्वारे व्यक्त केली आणि तुमच्या माध्यमातून तरी पालकमंत्र्यांपर्यंत ते पोहोचेल आणि पालकमंत्री सिरियसली घेतील अशी मला अपेक्षा आहे.
नेमकं राष्ट्रवादीचे आमदार आहेत म्हणून फोन उचलत नाहीत की नेमकं राष्ट्रवादीला डावलण्यासाठी अशात काही अनुभव आलात किंवा काय?
नाही, आता याचा अर्थ असंच म्हणावं लागेल, आमच्या जिल्ह्यातले जेवढे मित्रपक्षाचे आमचे आमदार आहेत ते सर्वांचे फोन ते उचलतात असं आम्हाला कसं कळतं. आणि मी जर महायुतीमधला विधान परिषदचा एकमेव आमदार असेल आणि जिल्ह्याच्या शेतकऱ्यांच्या संदर्भातच फोन करत असेल तर त्याला रिस्पॉन्स भेटत नसेल तर मग तुम्ही दुजाभाव करताय. मग महायुतीचा धर्म तुम्ही पाळायचा न ठरवलेला आहे का, हे एकदा त्यांनी क्लिअर केलं पाहिजे. कारण अशा पद्धतीनं मला असं वाटते की आता आम्ही वारंवार काही महायुतीत बोलावं एवढे मोठे नक्कीच नाही आहे, पण जे अनुभव येतात विशेषतः शेतकऱ्यांसंदर्भातल्या प्रश्नाबद्दल, आता तुमच्याशी बोलताना पण धोधो पाऊस सुरू आहे इथं अजूनही. माझं जे मूळ गाव आहे त्या गावात मोठ्या मोठ्या शेतकऱ्यांच्या शेतातले बांध फुटून पाणी आहे, म्हणजे सोयाबीन पण त्यांचं गेलं, कपाशी पण त्यांची गेली. अशा परिस्थितीत कलेक्टर तुम्हाला रिस्पॉन्स देत नसतील, तुमचे जिल्हा कृषी अधिकारी रिस्पॉन्स देत नसतील, म्हणजे एकतर प्रशासनावर वचक नाही आहे आणि एकतर पालकमंत्री पण अबसेंट आहेत. त्याच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मी वारंवार म्हणतो की तुम्ही गांभीर्यानं घेतलं पाहिजे. आमच्या पक्षाची एक वेगळी परंपरा आहे, मात्र असा दुजाभाव त्यांनी करू नये अशी आमची त्यांना विनंती आहे.
तर एकंदरीतच अमोल मिटकरींनी स्पष्ट म्हटलं आहे की पालकमंत्री किंवा भाजपनी आमच्यासोबत जे आहे दुजाभाव करू नये. नेमकं आमचा फोन का उचलत नाहीत या विषयावर मी त्यांच्याशी पर्सनली भेटल्यानंतर बोलणार आहे. धनंजय साबळे, Mumbai Tak, अकोला.